जगत मिथ्या आणि ब्रह्म सत्य. आता जगत मिथ्या आहे का सत्य आहे?
मिथ्ये.
जगत मिथ्या आहे का सत्य आहे?
मिथ्येच.
आता हे म्हणतात मिथ्या आणि ते म्हणतात सत्य आहे, आणि दोघांचंही खरं आहे, दोघांचंही खरं आहे. पण कसं खरं आहे? हे म्हणतात जगत मिथ्या आहे असं हे म्हणतात, आणि तुम्ही जगत सत्य असं म्हणतात.
मिथ्ये.
आता दोघांचं कसं खरं आहे मिथ्य? आता हे जे सांगतात हे मिथ्य कसं आहे, हे जे दृश्य जगत आहे, हे दृश्य जगत मिथ्य सांगतात, पण दृश्य जगत ज्याच्यामुळे दिसतं ते म्हणतात सत्य आहे. सांगा तुम्ही, मनुष्य जिवंत आहे तोपर्यंत त्याला मळ कोणी म्हणतं का? का म्हणत नाही?
ते आता आहे.
काय
चैतन्य सत्य.
मग तुम्ही आता या जगाकडे काय म्हणून पाहता? जगाकडे काय म्हणून, चैतन्य म्हणून पाहता का?
नाही ना, चैतन्य म्हणून पाहितलं होतं मग हेच ना.
हां,
चैतन्य म्हणून पाहत नाही ना, तर दिसत नाही ना चैतन्य आहे म्हणून.
पण मग ते पाहण्यासाठी काय करायला पाहिजे? दृष्टी बदललं बा हरिपाशी. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या निवृत्तीनाथाच्या कृपेने भ्रांतीचे पडळ गेलेत. माझ्या निवृत्तीनाथाच्या कृपेने भ्रांतीचे पडळ गेलेत.
भ्रांती.
मग आता सांगा, हरिपाठ वाचतात तुम्ही ना, सर्वाघटी काय
राम. सर्व रामदेहाती एकच.
कशासाठी म्हटलं असं?
चैतन्य सर्वत्र दिसावं.
दिसतं का समजून घ्यायचं का पाहायचं?
समजून घ्यायचं.
दिसणारच नाही ना, कारण की इंद्रियाच्या पलीकडचा विषय येतो. सांगा तुम्ही आता, प्रत्येकाचे अंतःकरण जे आहे, या अंतःकरणामध्ये परमात्माचं प्रतिबिंब आहे. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये काय आहे? त्या चैतन्याचं काय आहे? प्रतिबिंब आहे. म्हणून तो जो प्रतिबिंब म्हणजे प्रत्येकाच्या हृदयामध्ये जो परमात्मा जो आहे, सर्व कोणाला कळतं? देवाशिवाय कोणालाच कळत नाही. देवाशिवाय ह्या जगात भगवंताशिवाय कोणालाच कळत नाही. त्याला सर्व कळतं. कोणाला?
परमात्मा.
कोणाला? देवाला सर्व कळतं. हां, पण आता दोन गोष्टी आहेत, परमात्मा आणि आत्मा. वास्तविक पाहता आत्मा आणि परमात्मा एक जरी असला, परंतु एक आहे का? तुझा आत्मा आणि त्यांचा आत्मा. या मडक्यातलं प्रतिबिंब आणि या मडक्यातलं प्रतिबिंब जे दिसतं ते एक आहे का वेगवेगळं आहे? प्रतिबिंब बरोबर आहे, वेगवेगळं आहे. मी शब्द काय वापरला? प्रतिबिंब एक आहे का दोन आहेत? हां.
प्रतिबिंब.